आईला काय कर म्हणाय, आज तर पोरग सुद्धाच नाही इकडं कुठं आईच्या गावात. काय थांबा जरा बसतो, पोरांची वाट बघतो. पोटात लय दुखतंय आईला, पोटात लय दुखतंय आई, पोरं दिसत नाही. आता हागायला लागलंय, असं करतो रानातच जातो आईला. रान आहे कोणाला आहे. आईला काठ्या लय आहे इथं, मालक बिलक नाही ना आला. हागायला बसतो. दाद्या कर बंद.
आई गाला आता आपण दादा बोलून आलो तर चल.
माग.
शिव्या देतय लगा.
अरे काय कर म्हणा,
मग काय ते दादा यांनी आपल्याला हाणायचे ती.
मारताना मी तर आईला बस कर नाही मला भत्रे मारले हो.
का माझ्या तर डोक्यात दगड घातले ते त्यांनी, त्यांना काय बळण बिळण नाही का नाही रे?
अरे तिला इडे ती दगड तयार घेऊ.
दादा तर पोरं घेऊनच आलाय, गँग बिंग घेऊन. अयो, आले ती.
अयो! ए, दाद्या! ए, दाद्या! अरे तुम्हाला माहितीये का आपल्या गावात काय झाले?
काय झालंय?
अरे काल भांडणं झाली, तुम्हाला माहितीये का?
कुणाची?
अरे आपली झाली नव्हती का काल तिथं?
कुठे झालती? कुठे झालती?
अरे ह्यांनी मारलं नव्हतं.
का आपल्याला मारलेलं. आता आपली दोस्ती करून घेऊ. आम्हाला आपल्याला खायला चाल.
हा, चला
आता चला दुकानात जाऊ खायला आणायला.
पिक्चर काय दुकानाची का गेला? मग काय? अहो, दुकान काय? अरे अख्खं दुकान एकात घेऊ आता आपण.
पैसा आहे का तेवढा तुझ्याकडे? चारशे नाही
ए, काय पाहिजे रे?
अहो साय जिरं सोडा दे की.
थांबा.
ए या इकडे. अरे इथे रा. आता जिरं सोडा असं एकात घेऊ. दुकान काय एखादं घेतलंय.
हा, मग एकात घ्यायचं काय दुकान आता?
अहो सहा बाटले द्या आता इथे.
हे चार, हे सहा झाले. हां.
हा.
ऐका इधर तुझ्याकडे एक, तुझ्याकडे एक आणि तुझ्याकडे एक.
हा.
आता दाद्या तो 5 मिनिटं येतो थांब. आम्ही असतो जातो नसतो तू. अय चला. हा
ए यार, बरणी कुठे गेली इथली एक?
मला काय माहिती?
तुम्ही नेली का? थांबा.
नाही नाही
तुम्हाला धरावं लागेल. खाली बस इकडं. पैसे दे चल.
मला काय माहिती कोणी नेलं बाबा.
पैसे दे.
मला नाही माहिती कुठं नेलं बाबा.
तुला सोडणार नाही, पैसे दे, खाली बस. हा, दे.
ते गेला तिकडं पळून.
खिशात आहेत पैसे, खिशात आहेत बघू.
नाही बाबा पैसे माझ्याकडं.
बघ खिशात आहेत. नाही ते ह्या बघ, खिशात आहेत. आहेत का? तुला धरून ठेवणार आहे, ते सोडत नसतो अजिबात. दे लवकर चल.
नाही तर माझ्याकडे पैसे. त्यांनी
दे लवकर चल.
नाही तर माझ्याकडे बाबा पैसे.
तुला सोडणार नाही मी पैसे दिले.
दाद्या कुठे गेलं?
अरे दादा दिसत नाही, कुठे गेलं दादा?
आपल्याला खायला घेऊन दिलं हे खरं आहे, पण शेंडग्या कुठे गेला?
मग ते कुठे गेलं काय माहिती, ते गायब झालेला का?
गायब झाला का? बरणी बिरणी त्यानं उचलून नेली तिकडे.
काय माहिती.
बरं झालं एकटा जिकडे जिरा सोडा पिऊन आलो. बरं ती भरणी उचललेली पोरांनी कुठला फोडे हे उदी इथंच घालतो डोक्याला आहे. अरे बायू बघितलं बोर तर लय आहे. हा हा क्या बात है. आला दारू बदल होती.
ओय, उगाच दादा आपल्याला सोडून पेत बसलाय काय इथं?
आम्हाला सोडून
आम्हाला सोडून पेत बसलाय.
अरे तुम्ही आई घाले बरणी चोरलेली कुठं आहे?
मला का तू चोरून आणली का आम्ही?
मला काय माहिती बाबा, तू चोरून आणली का?
अरे तुम्ही बरणी ठेवली
आम्ही आणली चोरून.
आम्ही कधी चोरली बरणी?
हाण लागला मला.
मला का इथं डोसत बसलाय आम्हाला सोडून.
हा, मग इथं बसला, हा?
उचला ह्याला.
ये, उचला रे याला.
अरे लय झाली चोरताय.
ए, उचला रे, चला तिकडे.
लय झाले काय दारू बिरू देशील काय?
चल तिकडे.
आम्हाला सोडून आपले पैसे द्या की त्यातलं.
आम्हाला सोडून.
तू तुला तू तू द्यायचं त्यातलं पैसे.
तू द्यायचं तर पैसे, चल चल इकडे लपून बसला बाय, चल.
इकडे येऊन लपून बसलाय वय, पैसे द्यायचं.
हम दो पीले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. तीन आपण खाल्ला आला पाहिजे भीतो काय. आईच्या.
ए दादी, एका पडला उठकी, पैसे दिला आपण त्या माणसाचं.
अरे ते आपले दारू तर पैसे दिले नाही.
दिला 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 मी दिला पैसे दिला टाकून आम्ही जायचं, दिला दिला तर.
अरे चला मला कशी सोडून
चल घरी सोडून येऊ.
धपका. अरे ओय टुनिया, अरे तिकडे कशाला एकटा बसला?
कोण्या? लका शाळा लय
ये इकडं.
इकडे ये.
भारी आहे या. लका बाबा, शाळा लय भारी आहे इकडं आहे रे.
अरे गप्पा मारत बसली.
बस खाली.
होय, तुम्ही किती वेळा आहे भावांनो?
किती वेळा भावानो तुम्ही?
अरे भावांनो
पहिलीला आहे, पहिलीला आहे.
भावांनो, तुम्ही इथं अंगणवाडीत पहिलीत म्हणताय खरं, ही बालवाडी आहे, बालवाडी, पहिली नाही. अरे तुम्हाला साधं कचा कन बचा ब येतो का सांगा लागला. आता तुम्हाला बोचा बघ येतो का बोचा?
अरे थांबा थांबा थांबा, माझं इकडे पिक्चर टाईप डोकं चाललंय.
काय?
आपण कोणाच्या तरी घरात घागर बिगर चोरून येऊ.
ए, तुला कसलं लका?
हा, अरे कसला का जादा आहे तुला का बाबा?
म्हणजे आम्हाला मारून टाकतो का?
हा, मारून टाकतो का लागा?
नीट नीट प्लॅन सांग, नीट नीट नीट.
ऐका, तुम्ही एकाने इकडे थांबायचं, एकाने तिकडे थांबायचं, मग एकाने इकडे थांबायचं. मग मी काय करणार, हळूहळू असं घरात जाणार.
अरे माझा एक, माझा एक.
मग मी घागर चोरून आणतो की.
आपण हळूहळू गेलो तर तिथनं एका जणांनी लुपवून आपल्याला बघितलं, शूटिंग बिटिंग काढले तर काय करायचं?
अरे बघितलं बघितलं, गेलं आपण पैसे खाऊ ना.
अरे पैसे खाऊ म्हणजे जेलमध्ये जायला लागेल ना.
अरे कट्टे जेल या, अरे फरार व्हायचं. अरे मका आहे तिथं त्या घराचं एक मला घर माहिती, इकडं घर आहे आणि तिकडं मका आहे, मका जाऊन लपू की.
होय, काय म्हणतो?
मग चला की मग उठ, चला कोणी उठ, कोणी आपल्याला चोरी करायला जायची आता नीट.
चला की मग, कशाची वाट बघतोय? चला की मग. चला आता टोन्या. ए,
ते माझ्या मागं पळायचं काय घागर. आणि ते बाबाने शिव्या दिली तर देऊ द्या, आपल्याला काही शिव्या नाही.
नाही.
ओके ओके, चला.
आणि तुम्हाला सांगितलंय तसंच थांबायचं. आपला आता लोखंड ऐकायला नाही, काय नाही, पैसा नाही.
नाही काय आता चला, पैसा नाही काय
त्या
पैसाच नाही तर खायला.
नाही.
दुकानदाराची उधारी करून ठेवली.
ए, थांबा थांबा, इथं तार पण आहे की काय?
ए, तार नको बाबा,
ही तार नको बाबा, उचलायची नाही.
काय कांड बिंड करू नका.
अरे उचलायची नाही.
बाबा. ए, चला तिकडं.
आज भिजून ठेवलेले आहे.
अरे तुम्हाला काय सांगितलंय
नका.
बाबा? आपलं डोकं लय येड आहे. मी घरा दरवाजाच्या समोर थांबतो.
ए, मला हाक मार.
मी दरवाजाच्या समोर थांबतो, पण कुणाच्या पप्पाला दिसत नाही. मी लय येड आहे. मी तर
भाड्या कळत नाही का तुला चोरट्या?
चोरी कराय काहीच नाही, थांबा. चोराय काहीच नाही.
अयो, तू कोण आहे रे? मी तुला ओळखत नाही.
अयो,
मालक आहे इथला घरचा.
लगा इथं, लगा इथं हाणाय.
हो, तू मालक?
हो.
येऊ का?
हो.
तू आणि मालक, तुझं घर त्या तिकडं आहे, इथं कुठली दादागिरी?
मला आज माहिती ती.
ए, आईला.
मी तर थांब.
हा? हा, तुझ्या आईला. हा? चोरट्या भोकाच्या नो चोऱ्या करता बरे.
आम्ही ना.
हा, इकडे.
आम्ही ना.
काय रे, भोकाचे? हा? चोरट्यांनो काय ठेवला जागा दारात आहे जवळ. चला इकडे.
आम्ही नाही व.
हा, आम्ही नाही हो. घरात काय ठेवणार जाऊ नो, काय बी न्यायचंय पळून. पाय इकडे.
हे पाटा. बरं झालं चोरी केली ते, पण ते बाबा कुठला आला काय नाही.
ओय, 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 माकडा काय खातोय रे? हा, काय चुरतो काय लका तुम्ही? काय मका ठेवना, कडवाळ ठेवना धावण्या. ए थांब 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 थांब, तुझ्या मायला मी ह्याच्या. थांब जरा.
बाबा, काय झालं बाबा?
हा, काय लका मका तोडून येते, मका तोडून येते मका. अय, काय मका तोडून येते? कुठे गेलं ती गाबड? हा, कुठं आहे बघ रे बघ.
आमचं ऐका. कुठे गेलं
काढ जरा बाहेर, काढ, काढ, काढ बाहेर.
ए, काढ बाहेर.
धर, धर, धर. धर. काय ठेवू नका. हा? अरे हा?
अरे मग मोडचन की.
हा? हा?
अरे होय.
हा? काय चांगला आहे तुला? हा? हा? पाया पडतो सगळं मी काय करायला ठेवलं नाही का? मका चोरून निघतोय, काय बी करतोय, हा, बिड्या फुकतोय, काय बी करतोय.
आव. अहो पैसे
ए, हट! पैसे नाही, काय नाही तुला, काय करायचं? हा? ले, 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 उचलून नेऊन टाकू नाही नाही नाही, मारून टाकतो.
अहो, राहू द्या, राहू द्या, मारू नका. राहू द्या, मारू नका.
हे? काय करायचं?
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
हे?